वीज पडून एका 21 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना गंगापूर तालुक्यातील कोडापूर शिवारात 5 मे रोजी दुपारी 3:15 वाजेच्या सुमारास घडली. अशोक नंदू म्हस्के, वय 21 वर्षे असे घटनेतील मृत तरुणाचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार अशोक म्हस्के हे कोडापूर शिवारातील गट क्रमांक 89मध्ये कुटुंबियांसह शेतवस्तीत वास्तव्यास होते. सोमवारी दुपारी 3:15 वाजेच्या सुमारास परिसरात अचानक मेघगर्जनेसह सोसाट्याचा वारा सुरू झाला. या दरम्यान अशोक हे घरात प्रवेश करत असताना ओट्यावरच त्यांच्यावर वीज कोसळली. विजेचा जोर एवढा होता की त्यांच्या डोक्यावरील केस व अंगावरील कपडे जळाले आणि ते तिथेच बेशुद्ध झाले. त्यांना नातेवाईकांनी तातडीने गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. या प्रकरणात गंगापूर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अशोक हा घरातील मोठा मुलगा होता. त्याच्या पश्चात आई वडील व दोन भाऊ असा परिवार असून कुटुंबावर मोठे दुःख कोसळले आहे. या घटनेने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.